तर आज राज्यभरात दहीहंडीचा उत्साह बघायला मिळणार आहे. हजारो गोविंद पथकं हंडी फोडण्यासाठी सज्ज झाल्यात. यंदा 10 थरांचा विक्रम नेमका कोण करणार याकडे विशेष लक्ष लागलंय. गोविंद आला रे आलाच्या जयघोषात आज खरं तर दिवसभर राज्यभरात gokulashtamiचा उत्सव मोठ्या थाटामाटात पार पडणार आहे. दहीहंडीच्या निमित्तानं अनेक बालगोपाळ तसंच गोविंदा पथकं आपल्याला रस्त्यावरती सुद्धा बघायला मिळतील. ठाण्यासह मुंबई येथील दहीहंडी उत्सव नेहमीच लक्षवेधी आणि चर्चेचा असतो आणि त्यामुळे यंदा दहीहंडी पथकांकडून थरांवर थर हे पाहायला मिळणार असले तरीही 10 थर नेमके कोण लावतायत याकडे साऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर आज राज्यभरात आपल्याला दहीहंडीचा उत्साह बघायला मिळत आहे. गोविंदा पथकं आता सज्ज झालेली आहेत. आज दिवसभरात आपल्याला प्रत्येक गोविंदामध्ये तो उत्साह बघायला मिळणार आहे. आणि यंदा 10 थरांचा विक्रम कोण करणार, 10 थरांची हंडी नेमकी कोण फोडणार हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये Thane मुंबईची जी दहीहंडी असते त्याला विशेष असं लक्ष त्या दहीहंडीकडे असतं आणि तिथे सुद्धा नेमकं काय घडतंय बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. जवळपास हजारो गोविंदा पथकं हे हंडी फोडण्यासाठी सज्ज झालेली आहेत. राज्यभरात दहीहंडीचा उत्साह, गोविंदा पथकं सज्ज झाल्याचं आपण बघू शकतोय. आज राज्यभरात gokulashtamiचा उत्सव अगदी थाटामाटात पार पडणार आहे आणि त्यानिमित्तानं बालगोपाळ तसंच गोविंदा पथकं आहेत ते आपल्याला रस्त्यावरती आज बघायला मिळतील. ठाण्यासह मुंबई येथील दहीहंडी आहे, हा उत्सव असतो तो नेहमीच लक्षवेधी असतो. अनेक मोठी गर्दी खरं तर ही दहीहंडी बघण्यासाठी जमलेली असते. आजच्या दिवशी सुद्धा ह्याच दहीहंडी बघण्यासाठी विशेष गर्दी आपल्याला बघायला मिळणार आहे आणि सोबतच दहीहंडी पथकांकडून थरांवर थर हे आपल्याला आजच्या दिवशी बघायला मिळणार आणि 10 थरांचा जो दहीहंडी असते 10 थरांची ती नेमकी कोण फोडतायत हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. खरं तर आपण बघू शकतो राज्यभरातल्या प्रत्येक ठिकाणी गोविंदा पथकही सज्ज झालेली आहेत. दहीहंडीचा उत्सव आज आपल्याला राज्यभरात बघायला मिळणार आहे. ही काही दृश्य सुद्धा आपण बघू शकतोय. थरावर थर हे गोविंदा पथकांकडून रचले जात आहे, सलामी सुद्धा त्यांच्याकडून देण्यात येईल. मात्र यामध्ये महत्त्वाचं म्हणजे 10 थरांची सलामी नेमकी कोणता पथक देतं या दरम्यान हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये Thane आणि मुंबईची जी दहीहंडी असते ज्याकडे विशेष लक्ष असतं, मोठी गर्दी त्या ठिकाणी जमलेली असते. आज त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला मोठी गर्दी आजच्या दिवशी सुद्धा बघायला मिळेल.